मिरज वीज महावितरण कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी कर्मचारी आणि संघटनेची शहर पोलीस धाव. बिल भरलेले असतानाही नागरिकांना त्रास देत असल्याचा आरोप eknathshinde गटाचे युवा सेना तालुका प्रमुख महादेव सावंत यांनी केला आहे. मिरज वीज महावितरण कार्यालय येथे कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी तक्रार देण्यासाठी वीज महावितरण कंपनीचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मिरज शहर पोलिसात धाव घेतली. बिल वसुलीला गेल्याचा राग मनात धरून संबंधित वीज ग्राहकांनी कार्यालयामध्ये येऊन मारहाण केल्याची तक्रार वीज महावितरण कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. वीज बिल भरलेले असताना कर्मचाऱ्यांनी येऊन कुटुंबाला दमदाटी केली, याचा जाब विचारण्यासाठी गेल्यास अधिकाऱ्यांनी अरेरावीची उत्तरं देऊन वाद घातला, असं आरोप eknathshinde युवा सेनेचे तालुका प्रमुख महादेव सावंत यांनी केला. जर शिवसेना पदाधिकाऱ्याला अशा पद्धतीची वागणूक मिळत असेल तर सामान्य जनतेला कशी वागणूक वीज वितरण कंपनीकडून मिळत असेल, असा प्रश्न त्यांनी केला. सामान्य जनतेसाठी कितीही गुन्हे दाखल झाली तरी चालेल, पण अशा प्रकारे परत परत त्रास दिल्यास शिवसेना स्टाईलने ठोकून काढण्याचा इशारा शिवसेना युवा सेना तालुका प्रमुख महादेव सावंत यांनी दिला आहे.
नमस्कार, मी प्रमोद अरुण पोद्दार, सर्कल सचिव, वर्कर्स फेडरेशन आणि इथं कृती समितीतले असलेले संघटनेचे पदाधिकारी. आमचे सभासद श्री प्रमोद काशीद यांना एका इथल्या राजकीय वरदहस्त असलेल्या व्यक्तीने मारहाण केलेली आहे. तथापि आम्ही ह्या गोष्टीचा जाहीर निषेध करतोय आणि सध्या आम्ही पोलीस तक्रार करण्यासाठी आलेलो आहे. पुढचे जे काही होतील अपडेट ते आम्ही तुम्हाला देतो. नेमका प्रकार म्हणजे त्यांनी बिल भरण्यासाठी विनंती केलेली होती का थोड्या वेळानं त्या ग्राहकाने जाऊन सभासदाला आमच्या मारहाण केलेली आहे, ऑफिसमध्ये जाऊन मारहाण केलेली आहे जागेवर. तर त्याचा
मी महादेव गोकुळ सावंत, मिरज विधानसभा क्षेत्र युवा सेना तालुका प्रमुख. आज रोजी लाईट बिलावरून आमच्याकडं MSEBचे अधिकारी आलते. तो अधिकारी होता का गुंड होता माहित नाही. त्यांना आमच्या ऑफिस बॉयनी त्यांना विचारलं, ऑफिसच्या कार्यकर्त्यांनी, की बाबा <clears throat> साहेबांनी आमचे बिल भरलेलं आहे, तुम्ही आम्हाला का त्रास देताय? तर तो ऑफिस पहिला बंद कर म्हणले, मग तुला सांगतो आम्ही काय करायचं ते, नसेल तर बघतो आमच्या पद्धतीने. मग त्याला दम देताना मग मी साहेबाशी बोललो, ह्यांच्या मोबाईलवरूनच बोललो साहेबाशी. साहेब म्हणलं मी बिल भरलेलं आहे ऑलरेडी, म्हणलं तुम्ही कशाला त्रास देता? मग आमच्या चुलत्यासनी चुलतीला बी त्यांनी जाऊन दमदाटी केली. त्यांनी पळत ह्याच्याकडे आले लगेच. पळत आल्यानंतर मी ऑफिसला गेलो विचारायला की साहेब काय प्रॉब्लेम आहे तुमचा? तर त्यांनी म्हणले तुम्ही बिल भरत नाही, आम्हाला सक्तीची आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय सक्तीची वसुली करा. मग साहेब म्हणलं माझ्याकडे फोन पेला बिल भरलेलं होतं, त्यांना दाखवलं मी, साहेब हे बिल मी भरलेलं आहे म्हणलं, 11 वाजून 16 मिनिटांनी बिल भरलेलं आहे. तर नाही म्हणले तुम्ही ठीक आहे भरलंय मान्य, पण आम्हाला हे वसुली आमच्या पद्धतीने करावं लागते म्हणलं. मग मी विचारलं तुमच्याकडे काय आयडिया आहे का तुमच्याकडं? तर त्यांनी म्हणले नाही आहे. तुमच्याकडे कोणतं नोटीस आहे का आमच्याकडे येण्याचं? नाही आहे. मग तुम्ही आमची लाईट डायरेक्ट कट करायची आणि निघून यायचं. अरे रावी भाषा करण्याची काही गरजच नव्हती आमच्या तिथं.
तर नाही म्हणले, ते आम्हाला काही माहिती नाही. मग रेडेकर साहेबांनी मी विचारलं, साहेब असा असा प्रॉब्लेम आहे, असं का करताय तुम्ही? तर त्यांनी हे उलट सुलट उत्तरं दिली आणि त्यांनीच अंगावर आली माझ्या, त्यांचे जे कर्मचारी होते त्यांना अंगावर सोडलं माझ्या. मग मी उठल्यानंतर त्यांना बोलल्यानंतर बोलायला लागल्यानंतर सगळेजण मिळून मला आरेरावीची भाषा करताना मी बी त्यांना थोडंसं बोलून गेलो. मी एक शिवसैनिक आहे, जर माझं जर हे हालत होत असेल तर माझ्या सर्वसामान्याचे काय प्रश्न असतील त्यांना विचारलं. मग त्या ठिकाणी तिथं लोक आलेले होते, त्यांना विचारलं मी, बाबा कशासाठी आले तुम्ही? तर त्यांना विचारलं, एक महिना झाला मी कनेक्शनसाठी येतोय म्हणले साहेब इथं. मग त्यांना विचारताना मी म्हणलं, साहेब या लोकांना जर एक महिना लागत असेल, जशी सक्तीनं तुम्ही वसुली करताय तसं लोकांची कामही करा. तर त्यांनी वायबल होऊन आम्हाला शिवागाळ्या करण्याचा प्रयत्न केला. मग त्यांनी शिवसैनिक स्टाईलमध्ये त्यांना आम्ही सांगितलं. मग साहेबांनी आम्हाला सांगितलं बाबा ठीक आहे मिटलंय म्हणले, तुम्ही जावा. आणि आम्हाला गेल्यानंतर पोलीस स्टेशनला त्यांनी सगळे त्यांचे कर्मचारी इथे येऊन घेऊन बसलेले आहेत. पण मला एक सांगणं त्या अधिकाऱ्यासनी, जेवढं आमच्या लोकांनी इथल्या सगळ्या लोकांनी MSEB त्रास होतोय, वसुली करा, वसुली करण्याबद्दल आमचं दुमत नाहीये, पण वसुलीच्या पद्धतीने वसुली करा. एखाद्याला जर समजा जर लेट होत असेल तर त्याला सांगा प्रेमाने, दमदाटी करून एखादा खंडणी कशी मागतो आपण, अशा स्वरूपात त्यांनी मागणी करायला लागलेत लोकांकडनं. मग मला माझं काय म्हणणं आहे, आमचे सीएम साहेब एवढे, एकनाथजी शिंदे साहेब एवढे सर्वसामान्यांसाठी झटतात, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडण्यासाठी रात्रीचा दिवस करायला लागलेले आहेत. आणि हे आधी पदाधिकारी जर यांचे अधिकारी जर असे करत असतील, आता तिथंच मला एक जण भेटला बेडकचा शेतकरी, साहेब म्हणले माझ्या रानात नुसतं पोलच आहे, पण मला 9,000 रुपये बिल दिले म्हणले त्यांनी. मग ही विचारताना मग ते चटपटले. मग मी म्हणलं मी कलेक्टर साहेबांना एक निवेदन देतो, तुमचा हा भोंगळा कारभार चाललेला आहे, अधिकाऱ्यांवरती तुमच्या कोणाचे ह्याच्या तो जारी वसुलीला आहे, त्यांनी तो असं वसूल केला, अशी टोळी सोडलेली आहे ह्यांनी मिरज शहरामध्ये. माझी एकच विनंती आहे, माझ्यावरती गुन्हा दाखल चालला तर मला अडचण नाही, मी असे 100 गुन्हे दाखल करून घेईन, पण माझ्या सर्वसामान्यांना जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला, आता तिथं फक्त बोलून आलोय, परत जर असाच सर्वसामान्यांना त्रास दिला तर ठोकल्याशिवाय राहणार नाही मी, एवढं बोलतो आणि जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Miraj.